श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. सनातन धर्मात amavsya तिथीला अत्यंत पवित्र आणि फलदायी मानले गेले आहे. हा दिवस भगवान विष्णूंची आराधना आणि पितरांचे तर्पण व पिंडदान करण्यासाठी विशेष महत्त्वाचा मानला जातो. अमावस्येच्या सर्व तिथींमध्ये पौष महिन्याच्या कृष्ण पक्षाची अमावस्येला महत्त्वाचे स्थान आहे. त्यामुळे पौष महिन्यात येणाऱ्या अमावस्येला mauniamavasya किंवा दर्श amavsya असे संबोधले जाते. या दिवशी श्रद्धाळू गंगा किंवा इतर पवित्र नद्यांवर स्नान करतात. आपल्या हातून कळत न कळत झालेल्या पापांचे प्रायश्चित्त करतात. पितरांना तर्पण व पिंडदान करतात. धार्मिक मान्यतेनुसार मौनी अमावस्येवर केलेले तर्पण आणि श्राद्ध पितरांना मोक्ष प्राप्त करून देतात. यंदा मौनी अमावस्येला प्रयागराज येथे आयोजित महाकुंभ मेळ्यात अमृत स्नानाचा शुभयोग जुळून येत आहे. या दिवशी स्नान, मौन व्रत आणि दान पुण्य यासारखी शुभ कार्ये अत्यंत फलदायी मानली जातात. जीवनात सुख समृद्धी येते असेही मानले जाते. पंचांगानुसार mauniamavasya पौष महिन्यातील कृष्ण पक्षात 28 जानेवारीला रात्री 7:35 प्रारंभ होईल, तर 29 जानेवारीला सायंकाळी 6:05 समाप्त होईल. या दिवसाला धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून विशेष महत्त्व आहे. mauniamavasya फक्त पितरांच्या तृप्तीसाठीच नाही, तर ते आत्मशुद्धी आणि आध्यात्मिक साधनेसाठी देखील एक पर्व आहे. मौन व्रत आणि ध्यान केल्याने आत्म्याला शांती मिळते. या दिवशी केलेले प्रत्येक शुभ कार्य अनेक पटीने फलदायी ठरते. आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. आपल्याला प्रयागराजला महाकुंभला जाणे शक्य होत नाही, त्यामुळे आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहे की ज्यामुळे आपल्याकडून कळत नकळत काही पाप झाले असतील, काही चुका झाल्या असतील, तर त्यामधून आपल्याला नक्कीच मुक्ती मिळेल. तसेच आपल्याला कुत्र्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे की ज्यामुळे आपल्या घरामधील पितृदोष तर दूर होईलच, त्यासोबत आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती नक्कीच होईल. आपण एखादं घर बघा, त्या घरामध्ये कायम पैसा हा येत राहतो. ऑलरेडी ते लोक श्रीमंतच असतात, तरी पण त्यांच्याकडे पैसा येत असतो. मुलांची देखील पाहिजे तशी प्रगती होत असते. तर त्या घरामध्ये पितरांची सेवा केली जाते, तसेच कुलदेवतेची सेवा केली जाते आणि त्यामुळे त्या घरामध्ये पैसा हा स्थिर राहतो. तसेच घरामधील प्रत्येक व्यक्तीची प्रगतीही होत असते. आता या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता मौनी अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. या दिवशी आपण आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहे, कारण की या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे. तर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. तसेच आपण थोडेसे काळे तीळ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. कच्चं दूध देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे.
थोडंसं खडे मीठ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकावं. या वस्तू टाकून आपण आंघोळ करायची आहे. अगदी आपल्याला प्रयागराजला कुंभमेळ्याला जाणे शक्य होत नाही तर आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकून जर आंघोळ या दिवशी केली तर आपल्याला तिथे स्नान केल्याचे पुण्यफळ नक्कीच प्राप्त होईल. तसेच आपण यासोबत एक मंत्र म्हणणे देखील अत्यंत गरजेचं आहे. तर तो मंत्र असा आहे की गंगेच यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. आपण या मंत्राचा स्क्रीनशॉट देखील काढून घेऊ शकता. आपण अंघोळ करताना किंवा अंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकत असताना हा मंत्र जरूर म्हणायचा आहे. अगदी घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण या वस्तू टाकायच्या आहे आणि हा मंत्र म्हणायचाच आहे. अगदी लहान मुलांना हा मंत्र म्हणणे शक्य होणार नाही, अशा वेळेस तुम्हीच वस्तू टाकत असताना हा मंत्र जरूर म्हणावा. आता आपल्याला या दिवशी कुत्र्याला व कावळ्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे. ज्या घरात नकारात्मक ऊर्जा असते तिथे काळे कुत्रे पाळण्याचा सल्ला दिला जातो. काळ्या रंगाच्या कुत्र्यावर शनी आणि केतूचा प्रभाव असतो, त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा राहत नाही. त्यामुळे काळे कुत्रे पाळल्याने शनिदेवाची कृपा होते. कुत्र्याला भाकरी खाऊ घातल्यास शनीसोबतच राहू केतूच्या क्रोधापासून बचाव होतो असे सांगितले जाते. जे लोक उधारी देण्यास टाळाटाळ करत असतात अशा लोकांसाठी घरी काळा कुत्रा पाळणे शुभ मानले जाते. काळ्या कुत्र्याला घरात ठेवल्याने आर्थिक अडचणी दूर होतात, तसेच सर्व प्रकारचे रोग दूर होतात असे शास्त्रात सांगितले जाते. ज्योतिषशास्त्रात महान मानल्या गेलेल्या लाल ग्रंथानुसार काळा किंवा पांढरा कुत्रा पाळल्याने संतती सुख मिळते. मुलांच्या आरोग्यासाठीही हे फायदेशीर मानले जाते. कुत्रा हा भैरव देवतेचा सेवक मानला जातो. कुत्र्याला खायला घातल्याने भैरव महाराज प्रसन्न होतात, त्यामुळे सर्व प्रकारची संकट दूर होतात अशी देखील मान्यता आहे. आता या दिवशी आपण कुत्र्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे, पण त्यासोबत कावळ्याला देखील एक वस्तू खाऊ घालायची आहे की ज्यामुळे आपला जो काही पितृदोष आहे तो पितृदोष नक्कीच दूर होईल. तर कावळे हे आपल्या पूर्वजांसमान असतात असे म्हणतात. तर आपण थोडासा भात शिजवायचा आहे. आता भात शिजवताना आपण आळणी भात शिजवायचा आहे. भात शिजवून झाल्यानंतर आपण तो एखाद्या पत्रवाळीवरती किंवा एखाद्या द्रोणवरती काढायचा आहे. भात आपण इतर कुणीही खायला घ्यायचा नाही किंवा अगोदरचा शिळा भात असेल तर तो भात देखील घ्यायचा नाही. आता भात पत्रवाळीवरती काढल्यावरती आपल्याला दही घ्यायचं आहे. 2 चमचे दही आपण त्या भातावरती टाकायचं आहे. तसेच थोडेसे काळे तीळ देखील त्या भातावरती टाकायचे आहे. आपण थोडीशी खडी साखर घ्यायची आहे. खडी साखरेचं पाणी एखाद्या वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि भात आणि खडी साखरेचं पाणी घेऊन आपण छतावरती जायचं आहे किंवा छतावरती जाणे शक्य नसेल तर घरापुढे देखील तुम्ही कावळ्याला या वस्तू खाऊ घालू शकता. तर आपण अगोदर थोडंसं खाली पाणी टाकायचं आहे. पाण्यामध्ये गंगाजल टाकावं. गंगाजल नसेल तर शुद्ध जल फक्त खाली टाकलं तरी पण चालेल. गोलाकार पद्धतीने पाणी टाकायचं आहे आणि त्याचवरती आपल्याला हे भात ठेवायचं आहे. तसेच जवळच आपण खडीसाखरेचं पाणी देखील ठेवायचं आहे. तिथे अगरबत्ती देखील प्रज्वलित करायची आहे. त्यानंतर आपण आपल्या पूर्वजांचे स्मरण करायचे आहे. पूर्वजांचे नावं आठवत असतील तर त्यांची नावं देखील तुम्ही घेऊ शकता. आपण म्हणायचं आहे, माझ्याकडून जर काही चूकभूल झाली असेल, घरातील लहानाकडून मोठ्यांकडून जर तुमच्या काही सेवा झाल्या नसतील तर त्याबद्दल आम्हाला माफ करावे, पण इथून पुढे आमच्याकडून जशी सेवा होईल तशी सेवा आम्ही तुमची नक्की करू, असे आपण म्हणायचे आहे. त्यानंतर आपल्या पूर्वजांना मोक्ष प्राप्त हो, त्यांच्या आत्म्याला शांती मिळो यासाठी देखील प्रार्थना करायची आहे. आता हे म्हणून झाल्यानंतर आपण म्हणायचं आहे की पश्चिम व वायव्य दिशेला राहणारे जे पुण्यकर्मी कावळे आहे त्यांनी या अन्नाचा भाग ग्रहण करावा असे आपण म्हणावे. यामुळे आपण जे काही अन्न कावळ्यांसाठी देत असतो त्याचा भाग आपल्या पूर्वजांना मिळतो अशी देखील मान्यता आहे. आता कावळ्यांना ही वस्तू कोण खाऊ घालू शकतं तर घरातील शक्यतो ज्या काही वडीलधारी व्यक्ती असतील, वडीलधारी व्यक्तींनी हा उपाय करावा. मग आजी असतील, आजोबा असतील आणि त्यांना जर शक्य नसेल तर तुम्ही स्वतः जरी हा उपाय केला, ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय, ही सेवा करता येणार नाही. आता यानंतर आपल्याला कुत्र्याला देखील एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर आपण एक चपाती बनवायची आहे किंवा भाकर बनवली तरी पण चालेल. घरामध्ये मोहरीचं तेल असेल तर मोहरीचं तेल आपण त्याला लावायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर आपण तूप लावलं तरी पण चालेल. थोडासा गूळ त्यावरती पसरवायचा आहे. तसेच त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे. या चपातीचा रोल बनवायचा आहे आणि हे घेऊन आपल्या इथे जिथे पण जवळपास कुत्रा असेल तर तिथे जायचं आहे. तुम्हाला काळा कुत्रा भेटला तर अतिउत्तम होईल, पण काळा कुत्रा जर मिळालाच नाही तर तुम्हाला जो कुत्रा मिळेल त्या कुत्र्याला तुम्ही ही भाकर किंवा चपाती खाऊ घालू शकता. अशा प्रकारच्या 2 चपात्या बनवणे शक्य असेल तर 2 चपात्या आपण बनवायच्या आहे. 2 कुत्र्यांना आपण या चपात्या खाऊ घालायच्या आहे. आता तिथे गेल्यानंतर आपण कुत्र्याच्या कपाळावरती आपण हळद लावायची आहे. आपल्या घरामध्ये जर भंडारा असेल तर भंडारा देखील आपण कुत्र्याच्या कपाळावरती लावू शकता. त्यानंतर आपण म्हणायचं आहे, यमदेवाच्या मार्गाचे अनुसरण करणारे जे श्याम व सबल नावाचे कुत्रे आहे त्यांनी या अन्नाचा भाग ग्रहण करावा. यामुळे आपण जे काही अन्न कुत्र्याला खायला देत असतो तर ते अन्न आपल्या पूर्वजांपर्यंत पोहोचत असतं. त्यानंतर आपण आपल्या पूर्वजांचे स्मरण करायचे आहे, पूर्वजांची नावे घ्यायची आहे किंवा तुम्ही ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. तसेच आपण पूर्वजांकडे माफी देखील मागायची आहे. आपल्याकडून काही चूकभूल झाली असेल तर माफ करावे असे आपण म्हणायचं आहे. त्यानंतर आता आपण कुत्र्याच्या खाली जी काही माती आहे त्यातील थोडीशी माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. आपल्या मुलांच्या कपाळाला देखील ही माती लावायची आहे. मग मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही हा उपाय सकाळी करू शकता. सकाळी जर वेळ मिळाला नाही तर संध्याकाळी जरी हा उपाय केला तरी पण चालेल. आता आपण कुत्र्याला ही चपाती खाऊ घातल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही व्यक्त करायची आहे. मग घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप मेहनत घेऊन देखील कष्टाचे फळ मिळत नाही, संतान प्राप्ती होत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण सांगायचं आहे.
त्यानंतर आता आपण ही सेवा केल्यानंतर आपण डायरेक्ट घरी जायचं आहे. आपण जर मध्ये कुठे थांबलो तर आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती सेवा ही फलदायी ठरत नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.